बाबासाहेब राऊत, डोंबिवली शहर अध्यक्ष, नाभिक संघटना 442 ई यांनी आज संत सेना महाराजची पुण्यतिथी 674 आज आम्ही मोठ्या थाटात आणि ह्याच्यामध्ये आनंदात साजरी करत आहोत. आज पावसाची शक्यता होती, पण पावसाने पण थोडी विश्रांती दिल्यामुळं आम्हाला बराचसा दिलासा भेटला आहे. त्यामुळं आपण डोंबिवलीमध्ये प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहाने, मोठ्या जोशात पालखीचा प्रोग्राम असतो, वह्या वाटप असतात आणि मुलांना पण आमचे जे चांगले गुणगौरव वगैरे वगैरे मुलं आम्ही त्यांना सत्कार करतो आणि त्यांना सगळ्यांना म्हणजे घेऊन चालतो. परपरांती असं आमच्याकडे काही भेदभाव नाही आहे. मुस्लिम असो किंवा भैया असो किंवा महाराष्ट्रीयन असो किंवा मद्रासी असो किंवा मारवाडी असो आणि राजस्थानवाले असो, तरी आम्ही एकत्र बंधुभावाने अख्ख्या डोंबिवलीमध्ये जवळजवळ 22 ते 25 लाख लोकसंख्या आहे, तरी आम्ही एका जीवाने सगळी संघटना आणि डोंबिवलीतील नाभिक समाज एकत्रपणे नांदत आहोत आणि सगळ्याच्या विचाराने प्रत्येक वर्षी जसे ह्या वर्षी पण मोठ्या थाटात आमची पुण्यतिथी आम्ही साजरी करत आहोत.
मी मंगेश पोकळे, नाभिक समाज संघटना डोंबिवली E442चा सेक्रेटरी या नात्याने आज या ठिकाणी बोलत आहे. आज श्री संत सेना महाराज हे नाभिक समाजाचं आराध्य दैवत यांची 674वी पुण्यतिथी नाभिक समाज डोंबिवली आज आनंदाने उत्साहाने साजरी करत आहे. खरं तर पावसाच्या शक्यतेमुळे हा कार्यक्रम कसा होईल याची चिंता होती, परंतु नाभिक बांधवांना मी या माध्यमातून आभार व्यक्त करू इच्छितो की तुमच्या उदंड प्रतिसादामुळे ही जयंती पुण्यतिथी आपण आनंदाने साजरी करत आहोत. या निमित्ताने सामाजिक कार्यक्रम घेतले जात आहेत, धार्मिक कार्यक्रम घेतले जात आहेत, वह्या वाटप आहे, गुणगौरव समारंभ आहे इत्यादी कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने संपूर्ण डोंबिवली शहरातील जवळजवळ 4 ते 5 हजार नाभिक बांधव या ठिकाणी एकत्रित येतात, कारण आनंदाने या कार्यक्रमात सहभागी होतात, भोजनाचा आनंद घेतात. हा कार्यक्रम या नाभिक बांधवांमुळे साजरा होतो. धन्यवाद.